येथे बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मढ ग्रामस्थ, पालकवर्ग व विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सर्व विद्यार्थ्यांनी खाऊचे स्टॉल, भाजीचे स्टॉल, फळांचे स्टॉल असे वेगवेगळे स्टॉल लावून खरेदी विक्रीचा अनुभव घेतला. यापेक्षाही या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. हे पाहून आपण राबवलेले उपक्रम यशस्वी झाल्याचा अभिमान वाटला. ग्रामस्थांनी सुद्धा या उपक्रमास उत्स्फूर्तपणे दाद दिली. या बालानंद मेळाव्यास मडगावच्या प्रथम नागरिक अरुणाताई मस्करे, तंटामुक्ती अध्यक्ष अशोकदादा मस्करे, भगवान पानसरे, अविनाश मस्करे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष निलेश भाऊ मस्करे, सर्व सदस्य ज्ञानदेव मस्करे बाबा, ग्रामसेवक भोईर भाऊसाहेब आदी मान्यवरांनी भेट देऊन आनंद द्विगुणित केला.
प्राथमिक शाळा मढमध्ये खाऊगलीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज हा खाऊगलीचा कार्यक्रम पार पडला. अतिशय आपल्या हा वयोगट पहिली ते चौथी आहे, लहान विद्यार्थी आहे, परंतु त्यांच्यामध्ये जो उत्साह आहे तो नक्कीच त्यांचा कौतुक करण्या इतका आहे. आज विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रकार बनवून आणले आणि त्यांनी ते एकदम चांगल्या वातावरणामध्ये विकले, त्यामधनं त्यांना नफा झाला, काहींना खूप कमी प्रमाणात झाला, काहींना जास्त प्रमाण झाला. हा विषय महत्त्वाचा नाही, परंतु आज विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे व्यावहारिक ज्ञान काय असतं हे आत्मसात केलं, त्याबद्दल या विद्यार्थ्यांचे कौतुक. त्याचप्रमाणे त्यांचे शिक्षक ज्यांनी या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं त्याही शिक्षकांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर.